राज्यात नागरी भागातील अतितीव्र कुपोषित बालकांसाठी नागरी बालविकास केंद्र सुरू करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यावेळी विविध निर्णय घेण्यात आले. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिकाधारकांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा देण्यासाठीही आज मंजुरी देण्यात आली. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी दिलं जाणारं अनुदान 50 हजारावरून 1 लाखापर्यंत करायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची अतिरिक्त २,८६३ पदं तसंच त्यांच्यासाठी सहाय्यभूत 11,064 पदं निर्माण करण्याबाबत आणि 5,803 पदं बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याबाबतचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र विरार या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना आणि सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करायलाही मंजुरी देण्यात आली. महाराष्ट्र प्रकल्पबाधित व्यक्तींचं पुनर्वसन अधिनियम 1999 लागू असलेल्या पाटबंधारे प्रकल्पाच्या बाधित परिमंडळातील गावठाणामधून स्थलांतरित न झालेल्या गावठाणातील प्रकल्पग्रस्तांना नवीन पुनर्वसित गावठाणाऐवजी रोख रक्कम स्वरूपात आर्थिक पॅकेज देण्याचा निर्णय आज घेण्यात आला. सत्यशोधक या मराठी चित्रपटाला राज्य वस्तू आणि सेवा कर कायद्याअंतर्गत आकारल्या जाणाऱ्या राज्य वस्तू आणि सेवा कराच्या प्रतिपूर्तीला मंजुरी देण्याचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला. त्यामुळे हा चित्रपट करमुक्त झाला आहे.